हॅलो.
हॅलो.
हॅलो दादा.
हा हा, बोल ना.
बोल ना, कोण डॉक्टर बोलताय का?
हो हो हो, डॉक्टर.
हा, माझी वहिनी कुठे आहे जी?
आहे आहे, दवाखान्यात आहे.
मोबाईल तुमच्याकडे देऊन ठेवला का दादा?
हा दादा, थोडासा मटन मार्केटमध्ये जातो म्हणला, तर मजाक ठेवला.
हा. हा, वहिनी मटण खातो म्हणे का?
तर तुम्ही कोण बोलता?
भाऊ बोलता त्याचा.
हा, तर तुम्हाला नाही का बाल्या झाला?
तू मी घरी आम्हाला कुठचा बाल्या होते.
हा, बाल्या झाला तर ठीक आहे, घ्या. बरं, एक काम करा, आता आले बा, बोलून घेता येईल बरं.
द्या.
हॅलो.
दादा.
नारायण,
हा.
तुला गुड न्यूज आली बघ. गुड न्यूज आली तुला.
कोटी का? काहीच नाही आली ना माझ्याजवळ.
अरे गुड न्यूज म्हणजे आपल्याला बापू झाला बघ, बापू.
हा. कोण आले का?
गोल्या गोल्या.
कोण आले?
अरे कोणाला म्हणजे कोणाला, वहिनीला.
म्हणून पोट मस्त एवढ्याला वरता आला होता. किती झाले का?
अरे किती होणार, एक एकच झाला.
नाही, कोणा कोणाला दोन दोन होते का नाही?
नाही नाही, आपल्याला एकच झाला.
हो.
हो.
तो डॉक्टर का का तुम्हाला बापू झाला म्हणजे मी का घरी आलो, मला कुठचा बापू आला म्हणलं मी, तो सांगाही नाही बराबर डॉक्टर.
अरे डॉक्टर साहेबांनी फोन केले होते असेल तुला. हा,
आता सुटी काही होत आहे मग?
सुट्टी हा 2-3 दिवसात होते म्हणे.
बापूजी बोंबली की पडली का?
हो हो हो. तर तू असा कर, त्या मौल्यातील महिला आहे ना आपल्या, तिला बोलवून घ्यायचं, आपल्याला बारसं ठेवायचं आहे.
हा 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 हो.
हा
ना मी नाही का जंगलामध्ये जाऊन टेंभुर्णीच्या काड्या घेऊन येतो.
हो
हो. बाई आईला सांगून देऊ बारसा उद्याचाच म्हणून.
हो हो हो
उद्याचीच आहे तू सकाळी.
हो.
हो गे.
आणि रामूला सुद्धा सांगून दे बरं.
हा, कोणता रामू तो त्या कोणत्या पुरी धरून पळून गेला नाही की?
अरे पळून गेला पण नाव मस्त ठेवतो रे तो.
रिकातला येते तो पळून गेला तर.
अरे आपल्या बाबाचे आणि त्याचे जुने संबंध आहे ना, त्याच्यामुळे तो आपल्या घरी येणार.
हा. नाही ना का त्याची बायको पळून गेली, दुसरी धरला तो पळून गेला. पाहतो काय मी करायचा करतो, तू पहिले तुझा कर.
हो हो हो.
हा बापूरे, बरं वजन किती झाला का?
वजन 3 किलो.
बाप रे, का मामूली वजन झाला का आमचा कोद्या?
आणि हे बघ गोल्या आहे ना, तुझ्यासारखाच आहे बघा.
खानायचं. हा हो का?
हो.
खानायचं तसं होता का आमच्या बहिणीले?
एकटीच होती घरी, खावा घेवायला काही कमी नव्हता. खाण्याला एक बापू झाला.
दररोज तू वालकडीच्या शेंगा आणून द्यायचा ना, तसाच तो ठोकट झाला बघ.
हो. बरं ठीक आहे, ये मग दादा.
हो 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 ठीक आहे मग नारायण.
हो ठीक आहे.
हा?
हो जमला गोलिया झाला आमच्या दादाला वहिनीले. हा तर गावातल्या बायाले सांगून दे म्हणे बारशाले. तर आमंत्रित तथा निमंत्रित पाहुण्यांना सूचित करण्यात येत आहे की उद्या आमच्या घरी बारशाचा कार्यक्रम आहे, तरी सर्व महिला मंडळी तुम्ही मसाला वाटून ठेवावे आणि सर्व पुरुष मंडळी तुम्ही कोंबड बाजाराला जावे न लहानच्या पोरा भरायला बारशाला पाठवावे, ही विनंती. ए बाप्पा, ए बाप्पा का ए वा, मला माहितच होता आमचा बाप का झाला रे. ए बाप्पा
त्या बहिणा तुझी खटखट खटखट खटखट.
का करत होतास का?
अरे का करतो म्हणजे का तुझ्यासारखंच का? मला काही बाकीचे कामं राहतात काय?
अगं तू झोपून होतास घेत का?
का पागल माणूस, हा? एवढा बैताड झालाय म्हणून एवढा बैताड.
तुझी मला तुझे केस घालता आले मला इमानदारी.
हा.
आमची माय काही बापाला झोपून दे नाही.
त्या बहीणच्या या मायच्या वर गेला पाय हा. हं?
अबे यार.
हं. का झाला सांग रे.
ए बाप्पा, एक नंबर झाला का?
हा. हा.
गोलिया झाला गोलिया.
हा.
हा वहिनीले.
वहिनी गोल्या झाला.
हो.
मग का म्हणे?
का म्हणे उचलतच नाही आहे म्हणे.
अरे किती किलो झाला?
3 किलो. तू तर बघवून देते का?
बहिणा 3 किलो कसं साल धरतो रे मी?
हा?
हा मग का 10 किलो झाला? 3 किलो. मग
ए बाप्पा तू धरशील की झोपशील का?
कोण मी झोपतो का बाय? हा? मी झोपतो? हा पागल झाला का रे? हा? हा? तो का पाय बैदाड झाला हा? साला याचं लग्न केल्याशिवाय सुधरेना. तेव्हा आले बा.
अबा, अबा, आला.
काय काय रे?
वहिनी मी धरतो, मी धरतो.
हा, धर धर धर. तुला मोठी खूप
आ आ अले ले अले ले अले ले, माझ्या गोल्या आले, माझ्या सोन्या आले, आले आले, अरे बापले, अरे बापले. नाग नाग. हे वहिनी लढत आहे, दूध नाही पाजली का?
पागल बापूजी.
मग एवढ्यानं काय लढते मग? अजून थोडासा पाजते का? ए बाप्पा
हा धरणार नाही, धराय का नाही?
मला धरायला ते.
तुला मोठी होती ना घराची. हं. काय नातू किती सुंदर आहे पाय. हं?
हा वहिनी, दादा, मग वहिनीचा नॉर्मल डिलिव्हरी सीजर झाली.
किती सुंदर आहे नातू हं?
अरे नॉर्मलच झाली.
पोटगीत ना कापा लागला ना.
नाही नाही नाही, पोट कशाला कापायचं?
एवढा बैताडाच का रे हं?
नॉर्मल झाली.
नाही का?
लग्न केल्यावर समजते तुले.
हा, त्या दिवशी आमच्या घराजवळच्या बाईचा पोट कापून बापू ना काढले होते का?
हं? हा, सगळ्याच बाय तसं होते मग.
मला का माहित का,
हा
वहिनी बारीक होती म्हणून म्हणता.
हा.
अरे नारायण, हे बघ आमचा गोल्या कसा तुझ्यासारखाच आहे.
माझ्यासारखा टोकर ना तुझ्यासारखा लभ्या नाका झाला.
मग मग हा
ना आजोबा.
आमच्या बापासारखी मिशी आहे, येते तशीच येते पाहता तू.
हो. या बैताड माणसा माझ्या आता आता येते का रे मिशी?
काका मग येते का काय ना, वर्णन तुझा दिसते की नाही,
हा मग हो, आता सुटले केस.
पण बापासारखा मात्र झोपड्या नाही झाला पाहिजे.
अरे नारायण, आमचे बाबा त्रासून झोपतात.
याले कोणते काम आहे?
आमच्या बाबा विमाना
हो बाबा, तो शेतीवरती राब राब कष्ट करतो ना, पण नारायणला आमच्या अक्कलच नाही.
आता बासा करून म्हणला ना का मी बाया बनवलं वा, एवढ्या मोठ्या बाया आल्या.
एवढ्या महिला बोलवला असणार, गोष्टी तू करत बसला.
हा तर मग करा मग तो.
मग ह्या महिला का म्हणेल आपल्याला?
हा
मग त्याला बोलवलास का रामुले?
कोणाले? रामू कोटा संत पाटला सांगलं होतं.
हा हा मग
संत पाटील ये ना का? अगा बारसा तरी हलवं लागलं का बाप्पा?
अरे तुला फोन करायला सांगितलं होतं ना रे, आमच्या
हा.
हा वेळेवरच पाहिजे.
मामाला तरी बोलव. संत.